shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 22 ऑक्टोबर वार बुधवार रोजी आहे बलिप्रतिपदा. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर बलिप्रतिपदेचा सण साजरा केला जातो. याला दिवाळी पाडवा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे तसेच पत्नीकडून patiche okshan केले जाते. पाडव्याच्या दिवशी पंचरंगी रांगोळीने बलीची प्रतिमा काढून त्याची पूजा केली जाते. तसेच इडापिडा टळो आणि बळीचे राज येवो अशी प्रार्थना केली जाते. हा सण व्यापारी लोक नवीन वर्षासारखा साजरा करतात. दिवाळीतल्या पाडव्याला 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक स्थान आहे. कार्तिक शुद्ध प्रतिपदा हा दिवाळीचा तिसरा दिवस असतो. या दिवशी भगवान विष्णूंनी वामन बटूचे रूप घेऊन उदार बळीराजाला पाताळात धाडले होते. बलिप्रतिपदा किंवा बळीप्रतिपदा पूजा ही बळीराजाच्या पृथ्वीवर परत येण्याचे प्रतीक म्हणून साजरे केले जाते. दिवाळी पाडवा हा राजा बळीला समर्पित आहे. याला हिंदू परंपरेत त्यांच्या उदारतेसाठी व भक्तीसाठी सन्मानित केले जाते. भगवान विष्णूंनी बळीराजाचे गर्वहरण केले, शिवाय त्यांच्या दातृत्वाचा मान ठेवून त्यांचा लौकिक वाढवला. हे पाहून लक्ष्मी माता प्रसन्न झाली. तिने आपल्या पतीचे अर्थात भगवान विष्णूंचे औक्षण करून स्वागत केले. तेव्हा विष्णूंनी तिला ओवाळणी म्हणून ऐश्वर्य प्राप्तीचा आशीर्वाद दिला. या आशीर्वादामुळे ज्याच्याकडे लक्ष्मी असते त्याला आपसुक ऐश्वर्य प्राप्तीचे वरदान मिळते. विष्णू लक्ष्मीच्या जोडीने एकमेकांना जो आदर सन्मान केला तसाच प्रत्येक पती पत्नीने एकमेकाचा करावा या उद्देशाने पाडव्याला नवऱ्याला ओवाळण्याची आणि नवऱ्याने एखादी भेटवस्तू देण्याची प्रथा पडली. या दिवशी शेतकरी पहाटे स्नान करून घोंगडी घेऊन आणि एका मडक्यात कणकेचा दिवा घेऊन शेतात जातात. ते मडकं बांधावर खड्डा करून पुरतात. काही ठिकाणी शेणाचा बळीराजा बनवून त्याची पूजा केली जाते. या शेणाला शुभा म्हणतात. या दिवसापासूनच विक्रम संवत्सराची सुरुवात होते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. ज्या महिलांच्या वैवाहिक जीवनामध्ये समस्या होत असतील त्यांनी आवर्जून हा 2 वेलचीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या पतीची भरभरून प्रगती तर होणारच आहे, पण पती तुमचं सर्व ऐकेल, तुम्हाला किंमत देईल, तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद हा टिकून राहणार आहे. तर ह्या 2 वेलचीचा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
असुर राजा बळी हा प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. तो पराक्रमी, दानशूर आणि प्रजेचा कल्याणकर्ता होता. बळीराजाच्या शक्तीमुळे देवांना पराभव पत्करावा लागला. देवांच्या विनंतीवर भगवान विष्णूंनी वामन रूप घेऊन बळीराजाकडे 3 पावलं भूमी मागितली. वामनाने विश्व व्यापले. एक पाऊल पृथ्वीवर, दुसरे स्वर्गावर आणि तिसऱ्या पावलासाठी जागा नसल्याने बळीराजाने आपले मस्तक पुढे केले. त्यानंतर विष्णूंनी त्याला पाताळ लोकांचा राज्य बहाल केले आणि वर दिला की प्रत्येक वर्षी कार्तिक प्रतिपदेला लोक तुझ्या दानशूरतेची पूजा करतील. बलिप्रतिपदा हा राजा बळीच्या दानशूरतेचा, प्रजेप्रती त्याच्या प्रेमाचा आणि धर्मनिष्ठेचा गौरव करण्याचा सण आहे. महाराष्ट्रात हा सण बळीराजाला समर्पित केला जातो. या दिवशी गोठा स्वच्छ केला जातो. मग शेणाच्या गोराखी, कृष्ण, गवळणी आणि 5 पांडव केले जातात. काही भागात गाय बैलांना मनोभावे ओवाळले जाते, तर मेंढ्यांच्या कौतुकाचा हा सण धनगर समाजात केला जातो. तसेच आदिवासी समाज गुरांची, बकऱ्यांची पूजा करतात. त्याचबरोबर दिवाळी पाडवा हा पती-पत्नीच्या नात्याकरता अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. जर तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे पती-पत्नीमध्ये वारंवार भांडणं होत असतील, भांडणं एवढ्या टोकाला पोचली असतील की एक दुसऱ्याचं तोंड पाहायची पण इच्छा नसेल, किंवा जर तुमच्या पतीची कोणत्याही क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होत नसेल, तर प्रत्येक पत्नीने आपल्या पतीच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्याला दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्याच्या प्रगतीकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. तर हा उपाय तुम्ही कधी करू शकता? तर तुम्ही अगदी दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. आता दिवाळी पाडव्याच्या दिवशी प्रत्येक पत्नी आपल्या पतीचं औक्षण हे करत असते. आता औक्षण करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता अगदी 2 वेलची आपल्याला लागणार. ज्या वेलची आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. तर आपल्याला ह्या 2 वेलची ज्या आहेत त्या प्रत्येक स्त्रीने आपल्या, आता तुम्ही साडी घालत असतील तर साडीच्या पदराला बांधून ठेवायची आहेत, किंवा तुम्ही ड्रेस घालत असतील तर ड्रेसच्या ओढणीला तुम्हाला या 2 वेलची ज्या आहेत त्या बांधून ठेवायच्या आहेत. आता तुम्ही साडी नाही घालत, ड्रेस नाही घालत तर रुमालामध्ये ह्या 2 वेलची बांधून ठेवा आणि तुमच्या जवळच तुम्हाला संपूर्ण दिवसभर, म्हणजे आज पाडव्याच्या दिवशी संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्र, रात्री झोपताना सुद्धा ह्या 2 वेलची तुम्हाला तुमच्या जवळच ठेवायच्यात. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आपल्याला सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपण चहा बनवणार असतील तर त्या चहामध्ये या 2 वेलचींना आपल्याला कुटून टाकायचं आहे.
किंवा तुम्ही अगदी गोडाचा कोणताही पदार्थसुद्धा बनवू शकता. तुम्ही खीर बनवू शकतात किंवा शिरा बनवू शकतात आणि त्यामध्ये आपल्याला या 2 वेलचींना कुटून टाकायचं आहे. फक्त काळजी एवढी घ्यायची, जी आपण वेलचीची पावडर टाकणार आहेत ती पती पत्नीनेच खायची आहे, इतर कोणालाही आपल्याला खायला द्यायची नाही आहे. म्हणजे आता घरामध्ये भरपूर मोठं कुटुंब आहे आणि तर सर्वजण शिरा बनवला तर खाणार आहेत, तर मग काय करायचं, शिरा बनवून झाल्यानंतर लास्टमध्ये आपल्या पतीला आणि स्वतःची जी प्लेट असेल त्यामध्ये आपल्याला थोडी थोडी ही पावडर टाकायची आहे आणि त्यानंतर पती पत्नीनेच दोघांनी मिळूनच हा जो शिरा आहे किंवा जो पण आपण गोडाचा नैवेद्य किंवा प्रसाद बनवणार आहेत त्यामध्ये टाकून खायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज दिवाळी पाडव्याच्या दिवशी करायचा आहे. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हा उपाय केल्यामुळे पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा हा निर्माण होतो. जर तुमच्यामध्ये भांडणं होत असतील तर तुम्ही स्वतः अनुभव घेतील की हा उपाय केल्यामुळे तुमच्यामध्ये होणारी जी भांडणं आहे ती हळूहळू कमी व्हायला लागलेली आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गोडवा निर्माण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.